मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सांगवी पळासखेड दरम्यान रस्ता दुरुस्तीचे काम सुरू असल्याने काही ठिकाणी महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे 27 नोव्हेंबर रोजी 3 वाजेच्या सुमारास मार्गावर पनासखेड शिवारात विरुद्ध दिशेने येणारे दोन ट्रक एकमेकांना समोरासमोर धडक दिल्याने या भीषण अपघातात UP 78 BN 0939 क्रमांकावरील ट्रक चालक वीरेंद्र यादव वय 35, राहणार उत्तर प्रदेश हा कॅबिनमध्ये दाबला गेल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला. तर दुसऱ्या TNA 28 CX 1661 क्रमांकाच्या ट्रकमधील चालकासह त्याचा साथीदार गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची घटना घडताच महामार्गावरील प्रवासी व गावातील ग्रामस्थ, महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य करून जखमींना तातडीने महामार्ग रुग्णवाहिकेने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ हलविण्यात आले आहे. या अपघातात दोघी ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही वेळ महामार्गावर वाहतुकीचा जाम लागल्याने पोलिसांनी दोन्ही बाजूची वाहतूक सुरळीत केली.